नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी या घरट्यातून पिलू उडावे दिव्य घेऊन ही शक्ती आकांक्षांचे पंख असावेत उंबरठ्यावर भक्ती उंबरठा मग घराचा असो की शाळेचा तो ओलांडून यशाला गवसणी घालायची असते पण कधीतरी माग वळून बघावं आणि आपल्या शाळेला मोठं करावं ही भावना प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनात असते हा अनुभव घेतला रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांधार विद्यालयानं शिरडोणगावच्या रैत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांधार विद्यालयात दोन हजार पाचमध्ये दहावी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आता आपापल्या क्षेत्रात स्थिर स्थावर झालेले आहेत यशस्वी झालेले आहेत ते पुन्हा आपल्या विद्यालयाकडे आले त्यांनी जेव्हा स्नेहमेळावा घेतला त्या स्नेहमेळाव्यातच त्यांनी ठरवलं की आपल्या या विद्यालयातील विद्यार्थ्यांना जे काही शैक्षणिक साहित्य लागेल त्याची मदत करायची ते विद्यालयात आले आणि विद्यार्थ्यांना अत्यंत आवश्यक असं शैक्षणिक साहित्य म्हणजेच कंपास पेटी असं जवळजवळ दहा हजार रुपयांचं साहित्य विद्यार्थ्यांना त्यांनी वाटप केलं यामध्ये माजी विद्यार्थी कबीर नदाफ सुधीर कोळी प्रशांत चौगुले सचिन पुजारी दिनेश टाकवडे रोहित वडगे स्वाती कापसे व इतर विद्यार्थी त्याचबरोबर विद्यालयाचे मुख्याध्यापक मान्यश्रीत सर पर्यवेक्षक देसाई मॅडम व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते विद्यार्थ्यांनी अत्यंत आनंदाने शैक्षणिक साहित्याचा स्वीकार केला विद्यालयाचे मुख्याध्यापक यांनी स्वागत व प्रास्ताविक विद्यालयाचे विज्ञान शिक्षक अनिश्री चौगुले यांनी आभार प्रदर्शन केलं आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल